तेरी कन्हैया, बावरी थी तेरी मीरा जाने दुनिया. वृंदावनी ये कहानी तेरी कन्हैया, बावरी थी तेरी मीरा जाने दुनिया. मीरा के मन में तू ही कन्हैया, मीरा के मन में तू ही कन्हैया. राधा के तो दिल में बसे तू ही कन्हैया, रंगी तेरे प्रेम रंग सारी गोपिया. राधा के तो दिल में बसे तू ही कन्हैया, रंगी तेरे प्रेम रंग सारी गोपिया. मीरा के मन में तू ही कन्हैया, मीरा के मन में तू ही कन्हैया.
कृष्णाचं भजन आहे फार वेगळं आहे.
चाहत मन की तुझ में मिलन की, मोहन कैसे तू मिले.
कानाचं भजन आहे या तुमच्या कानाचं, आपल्या कानाचं, आपल्या श्रीहरीचं.
हर एक सांस पे गाते गाते नाम तेरा ही लिखे. मीरा हो गई दीवानी तुझसे बेगानी, सुबह शाम बस तेरी ही प्रीत में मगन.
आणि
मिलने को तुझसे मीरा जोगन बनी, प्रेम बावरी का दर्द जाने तू ही.
आपला कृष्ण आहे, माझा कृष्ण, तुझा कृष्ण, श्रीहरी माझा.
मीरा के मन में तू ही कन्हैया, मीरा के मन में तू ही कन्हैया.
कानाची खूप आठवण येते श्रीहरी.
वृंदावनी ये कहानी तेरी कन्हैया, बावरी थी तेरी मीरा जाने दुनिया. मीरा के मन में तू ही कन्हैया,
मीरा के मन में गरी नैया. कृष्ण भगवान, राधे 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 राधे. कृष्ण आई आपला कान्हा आहे, आपला श्री आहे, आपला श्रीमद नारायण आहे. तुमची मुलं आहे ते आई कृष्ण भगवान निरंतर तुमची स्तुती करत राहता. दुर्गा सप्तशतीमध्ये, अलगला स्तोत्रामध्ये पूर्ण दुर्गा सप्तशती कृष्णाचं फार वर्णन दिलेलं आहे आई. म्हणजे कृष्ण भगवान साक्षात जगन्मातेची हे करतात, स्तुती करतात, जगन्माता प्रसन्न होतात. हो बाबा.